नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, रक्षाबंधनचा दिवस म्हणजे बहीण भावाच्या अतूट प्रेमाची आठवण करून देणारा दिवस. या दिवशी राखी बांधताना बहीण भावाला सुखसमृद्धी प्राप्त होवो अशी प्रार्थना करते. भाऊ तिचं रक्षण करण्याचं वचन देतो आणि बहिणीच्या जीवनात असणारी संकटं दूर करण्याचा निश्चय करतो. आजची कविता या राखीवर, एक धागा रेशमाचा. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. एक धागा रेशमाचा, त्यात रंग वात्सल्याचा, एक मायेचा हा झरा, बंध ताईच्या प्रेमाचा. एक धागा रेशमाचा, त्यात रंग वात्सल्याचा, एक मायेचा हा झरा, बंध ताईच्या प्रेमाचा. एक धागा रेशमाचा, बांधे बंध हा नात्याचा, भावा बहिणींसाठी खास सण रक्षाबंधनाचा. एक धागा रेशमाचा, बांधे बंध हा नात्याचा, भावा बहिणींसाठी खास सण रक्षाबंधनाचा. राखी प्रेमाचे प्रतीक, राखी अतूट बंधन, राखी हळवी रेशीम गाठ, गोड प्रेमाचे स्पंदन. राखी प्रेमाचे प्रतीक, राखी अतूट बंधन, राखी हळवी रेशीम गाठ, गोड प्रेमाचे स्पंदन. राखी श्रावणाची सर, राखी आनंदा बहर, राखी धागा एक साधा, परी प्रेम निरंतर. राखी श्रावणाची सर, राखी आनंदा बहर, राखी धागा एक साधा, परी प्रेम निरंतर. राखी धागा एक साधा, परी प्रेम निरंतर. मित्रांनो, तुमचे रक्षाबंधन साजरे झाले का? भावाकडून काय गिफ्ट मिळाले? बहिणीला काय गिफ्ट दिले? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.